नमस्कार दोस्तानो, आज बघा 2-3 दिवस झालं शेळ्या घरी बांधून होत्या, म्हशी घरी बांधून होत्या. आज बघा त्यांना सोडलेला आहे आणि पहिल्यांदाच सोडल्यामुळं शेळ्या इतक्या पळाल्या राव. आणि चिलारीतनं अचानक दोन कुत्री शेरडाच्या अंगावर थेट. मी मागणं पळून पळून दमलो राव. मग शेळ्या कुठंतरी सापडल्या, पण मसरं बी लय पळायला लागली हो. पण एक म्हस कासरा येऊ तिला धरली दाबून, बाकीच्या म्हशी शांत आल्या बघा. आणि भुकेलेली त्या. 2-4 दिवस झालं ती वाळलेलं मुरवान ज्वारीचा कडबा टाकत होतो. आज बघा त्यांना चांगलं चुंगलं खायला गावलं, ती लयच बघा उडी हाणायला लागली. एकदम मंत्रमुग्ध होऊन शेळ्या चरायला लागली त्या आणि म्हशी सुद्धा. पण आज पण थोडासा चिरी चिरी पाऊस येतोय. आज पण शेळ्या कोंडणार होतो, सोडतच नव्हतो. पण पुन्हा म्हटलं शेळ्या जर आपण अशाच कोंडून ठेवल्या, खायाचं दिवस आहे इथं, एकदा का चारा मोठा झाला की पुन्हा काय करायचं, म्हणून बघा शेळ्या सोडल्या त्या बघा. तर मित्रांनो, आपण फायनली बुलेट आणलेली आहे घरी आणि तिची पूजा वगैरे सगळी केलेली आहे. बुलेटची आणलेली आहे घरी. मी जरा थोडासा फेरफटका एक गोल येडा आणला, मला जमते का म्हणलं बघाव, पण थोडी थोडी म्हणजे भेद भेद थोडी शिकलो बघा. चांगली शिकायची, 1-2 दिवसात परफेक्ट होऊन जाईल. पण बुलेटवर बसायला लयच भारी वाटते राव, एकदम आईस पाईस. इतका आनंद झाला राव. सपनात होती आपल्याला सुद्धा एखादी बुलेट पाहिजे, ते स्वप्न बघा आपलं साकार झालेलं आहे. असू द्या, सगळं तुमच्या आशीर्वादामुळे झालंय. असंच प्रेम आम्हाला राहू द्या. आणि शेळ्या एकदम चरायला चांगली आहेत, पण थोडासा पाऊस पडला रे पडला की शेळ्या नुसत्या पळतच जाती त्या. मसरासनी काय नाही बघा, किती पण पाऊस येऊ द्या, भर पावसात सुद्धा म्हशी निवांत चरती त्या. त्यांना जितका पाऊस तितक्या म्हशीला आनंद होतो राव, कारण म्हशी महत्वाची आहेत. आणि जितका पाऊस तितका म्हशी चरतात. पण म्हशी ठेवायच पाहिजे हो, कारण का मसर म्हणजे शेतकऱ्याची शान आहे राव. पहिली म्हणत होती ना, खिलार गाय दारात असली म्हणजे शोभा येते. पण ज्याच्या दारात एक दोन मसर त्याची लेकर बाळा चांगली राव, कारण का लेकरा बाळांना दूध लागते ना खायला, मग घरात दोन चार मसर पाहिजे तीच रो.
दूध पाहिजे आणि शुद्ध दूध, बिगर भेसळयुक्त दूध घरचंच असतंय बघा मग. आणि दूध शरीराच्या वाढीसाठी चांगलं असतंय, म्हणून प्रत्येकाने एक दोन म्हशी जरूर पाळा. पण जे शहरात लोक आहेत ते काही पाळू शकत नाहीत. गावाकडचं वातावरण ही एकदम जगायला फिरायला मस्त असते. निसर्गाकडून काहीतरी शिकण्याजोग आहे. खर तर आज निसर्ग वाचवला पाहिजे, कारण नैसर्गिक शेती हीच खरी शेतकऱ्याची शान आहे राव. भन्नाट वारा सुटलाय आणि थोडा टिपी टिपी पाऊस माझ्या चेहऱ्यावरती पडतोय. एवढ्या पावसानं काय होणार नाही, ह्याच्यासाठी मोठा लाट पाऊस पाहिजे. पाऊस पडला तर शेतकरी सुखी आहे आणि शेतकरी सुखी केव्हा होईल? ही जनावर, जित्राब, शेळ्या, मेंढ्या ह्यांना चरायला भरपूर राहिलं तर. खरं तर आता पावसाचा जोर वाढलाय बघा, हवा दिसतोय तुम्हाला, पाऊस पाठीमागून एकदम जोरात आले राव. आणि शेळ्या तुम्हाला सांगतो हिंडत होत्या, ती सगळ्या झाडाखाली जाऊन बसल्या राव.